गणपती बाप्पा मोरया आणि नववर्षाची पहिली राईड सुरू करूया. मित्रांनो, हे आहे आपल्या देशाचं रात्रीचं खेळ झाले. ही जर्नी मित्रांनो खरंच रेकॉर्ड करण्यासारखीच आहे. म्हणजे यूट्यूबवर तर आहेच, पण ही जर्नी खरंच रेकॉर्ड झाली आणि ही जर्नी अविस्मरणीय आहे, कारण शिर्डी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप आणि हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, जमेल तेवढं फिरत राहा या नवीन वर्षामध्ये. मित्रांनो, मी माझी पहिली राईड चालू करत आहे आणि आज नववर्षाची पहिली राईड आपण चालू करणार आहोत एका देवदर्शनाने. आणि आज मी जाणार आहे अशा जागेवरती जिथे मी माझ्या लहानपणापासून मित्रांनो माझ्या आईबाबांनी मी गेलो आहे. तर माझ्या 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये जवळजवळ 30 वेळा तरी मी इथे गेलो असेल. तर आज आपण जाणार आहोत शिर्डीला आणि जमलं तर शिर्डीच्या पुढे शनी शिंगणापूर किंवा गिरेश्वर जे ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे ते आपण एक स्पॉट कव्हर करणार आहोत आजच्या या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो शनिवार आहे, 6 जानेवारी आहे आणि आता सकाळचे 5:30 वाजले आहेत. मी आता माझ्या घरातनं निघत आहे, राईड चालू करत आहे. आणि आजची जी माझी राईड आहे कपल राईड आहे. ॲज युजल माझ्या वाईफने कॅमेरा धरला आहे, ती कॅमेराच्या त्या साईडला आहे. सो आजची राईड आपण स्टार्ट करत आहोत. सो आता आपण पहिला स्टॉप घेणार आहोत कसाऱ्याला. So let's start the ride. आणि ही राईड मी जनरली मित्रांनो शिर्डीला जेव्हा मी जातो तेव्हा नाईट राईड करतो, पण नाईट राईडला फुटेज भेटत नाही कारण आजचा आपल्याकडे क्वालिटी नाही आहे कॅमेराची माझ्याकडे. तर आता मी म्हणून आजची डे राईड केली आहे. तर आता जाता जाता थोडासा आपल्याला फुटेजही भेटेल आणि एन्जॉय करता येईल. So let's begin the ride.
So आता आपली पॅकिंग वगैरे everything set, bike ready. So आता गणपती बाप्पा मोरया आणि नववर्षाची पहिली राईड सुरू करूया. सो देवाची कृपा मित्रांनो, आणि जो संप होता ट्रकवाल्यांचा तो मिटला. तर आता पेट्रोल पंपमध्ये ॲज सच पेट्रोलचा असा काही प्रॉब्लेम नाही आहे. सो आता आपण पटकन रिफ्युल करूया. सो आता मी 1000चं पेट्रोल भरतोय. सो आज माझी बाईक फुल्ली लोडेड आहे, जशी गावी जाताना राईडवरती होती, बॅग आहे आणि आम्ही दोघं आहोत. सो let's see 1000 रुपयामध्ये आज हायनेस कुठपर्यंत नेते आपल्याला. मित्रांनो, हे आहे आपल्या देशाचं रात्रीचं खेळ झाले. या ट्रकर्सने मित्रांनो घाटावरची दोन्ही लेन ब्लॉक केलेली आहे. आता एक भरलेला ट्रक आहे, त्याला साहजिक गोष्ट आहे की वरती चढताना थोडंसं त्याला वेळ लागतो, स्ट्रगल करावं लागतं, पण त्याच्यासाठी दोन्ही लेन कशाला ब्लॉक करायची. आता या ट्रॅफिकमध्ये जर एखादा ॲम्ब्युलन्स असेल किंवा एखादीची फॅमिली असेल ज्याला मेडिकल एमर्जन्सी आहे किंवा फॅमिली एमर्जन्सी आहे, तर त्याला किती प्रॉब्लेम होतो. हा घाट मित्रांनो फक्त 10 मिनिटं लागतात, पण या अशा वागण्यामुळे कधी कधी एक एक सव्वा सव्वा तास या घाटामध्ये ट्रॅफिक जॅम असतो. सो आता आपणही हळूहळू हा ट्रॅफिक क्रॉस करूया. सो आता मित्रांनो आपण घाटातनं खाली उतरलो आणि या सेक्शनला आता अजिबात ट्रॅफिक नाही आहे, सगळं ट्रॅफिक हे वरती चढणलाच आहे. तर हे सगळीकडे तेच असतं, ट्रक दोन्ही लेन घेरून ठेवतात आणि एका जागी सगळं जॅम असतं. आणि हे चेसचे दोन घोडे आहेत मित्रांनो, काळे आणि सफेद. तर कोणाचे हरवले असतील तर ते इथे ठेवले आहेत, घेऊन जा.
सो मित्रांनो, फायनली आपण ठाणे शहरामध्ये पोहोचलो आहे. तर ठाणे शहराचा इतिहास मित्रांनो हा फार म्हणजे फार जुना आहे. अगदी 9व्या शतकांपासून आपल्याला ठाणे शहराचं वर्णन हे इतिहासामध्ये पाहायला भेटतं. म्हणजे खूप आधी, म्हणजे ज्या वेळेला चोला डायनेस्टी वगैरे हे सगळे जे राज्य होते त्यावेळेपासून ठाणे शहर हे मित्रांनो वास्तव्यास आहे. तर मुंबई ही खूप नंतर ब्रिटिशांनी जे 7 बेट होते हे एकत्र करून वगैरे बनवलं, पण ठाणे शहराचा इतिहास हा फार जुना आहे. जर दादासाहेब फाळकेंचा एक पिक्चर आहे हरिश्चंद्राची फॅक्टरी, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे. त्यावेळेला दादासाहेब फाळके हे ठाण्यावरनं दादरला शिफ्ट होणार होते. तर तेव्हा तिथे फिल्ममध्ये एक डायलॉग आहे, अरे तू शहर सोडून त्या जंगलामध्ये कुठे चालला. तर त्यावेळेला दादर हे एक जंगल होतं आणि ठाणे त्यावेळेला एक प्रशस्त एक शहर होतं. एवढं मोठं मित्रांनो आणि एवढं जुनं ठाणे हे शहर आहे. आणि आत्ताचे जे आपले मुख्यमंत्री आहेत हेही ठाण्याचेच आहेत. सो आता आपण, आणि आज नशीब इथे ट्रॅफिक नाही आहे, सो आता आपण ठाणे पास करूया आणि आता फुल स्पीडमध्ये जाऊया आपल्या पहिल्या नाश्त्याकडे, कारण थोडीशी आता थंडी जाणवायला लागली आहे. सो आता पटकन एक लंच ब्रेक घेऊया, सॉरी ब्रेकफास्ट ब्रेक घेऊया. ओम साईराम. तर आजची पहिली पालखी मित्रांनो, आपल्याला होपफुली अजून भरपूर पालख्या आज पाहायला भेटणार आहे, कारण थंडीमध्ये खूप पदयात्री शिर्डीला पालखी घेऊन जात असतात. आणि मित्रांनो, हे खूप जुनी परंपरा आहे शिर्डीला पदयात्री पायी पालखी घेऊन जाण्याची. मी माझ्या लहानपणापासून हे ऐकत आहे की शिर्डीला पदयात्री जात आहेत. तर आपल्यालाही पुढे I think अजून पालख्या पाहायला भेटतील. तर आता आपण आधी जाऊया नाश्त्यासाठी, कारण थोडीशी आता भूक लागली आहे आणि थोडी थंडीही आहे, तर एक चाय घेऊया.
नमस्कार मित्रांनो, तर आता सकाळचे किती वाजले? 7:30 वाजले आहेत आणि आता जस्ट मी टी ब्रेक घेतला आहे. खूप जास्त थंडी आहे आणि आता वाईफ आहे माझ्यासोबत, तिच्याकडे गेअर्सही नाही, तर तिला खूप जास्त थंडी जाणवली, म्हणून आता इथे श्री दत्तमध्ये पहिला स्नॅक ब्रेक घेतला आहे. तर एक्सपेक्टेड स्केड्यूलपेक्षा मी खूप लेट आहे. मला 11 वाजता शिर्डीला पोहोचायचं होतं, पण आता असं वाटत नाही मी 11ला शिर्डीला पोहोचणार आहे. आणि भिवंडीपर्यंत तर रस्ताही खूप खराब आहे मित्रांनो, खूप जास्त खराब आहे. म्हणजे गाडी ऑलमोस्ट 30-40च्या स्पीडमध्ये होती. तर आता इथून पुढे होपफुली रस्ता थोडा चांगला भेटेल आणि थोडंसं स्पीडमध्ये, म्हणजे थोडं एक कंट्रोल स्पीडमध्ये जाता येईल. सो आता नेक्स्ट स्टॉप आपलं कसारा घाटच्या खालती. Let's go.
मित्रांनो, हे आहे आजचं आपलं बिल. कांदे पोहे उपमा हे 50-50 रुपये आणि 20 रुपयाचा चहा. सो नाश्त्याचं चव मित्रांनो खरंच खूप जास्त आहे आणि हे प्राईजला वर्थ आहे. आणि इथे हे बघा काय उभी आहे, ही V-Strom 250 आहे आणि ह्याच्या शेजारी जी आहे ही माझी सगळ्यात फेवरेट बाईक CBR 650, 11 लाखाची ऑन रोड बाईक आहे मित्रांनो ही. तर सकाळी सकाळी नाश्ता करताना आज ही बाईक आपल्याला पाहायला भेटली, सो बरं वाटतं आणि थोडी एक एनर्जी येते. तर आता हीच एनर्जी कंटिन्यू करून आपली राईड चालू करूया. Let's go. So मित्रांनो, आजच्या दिवसाची दुसरी पालखी खूप जास्त आज पॉझिटिव्ह आहे आज मित्रांनो, आणि या पालखीमध्ये खूप जास्त लोक आहेत, स्त्रियाही दिसत आहेत पुढे. तर आजची राईड खरंच खूप मजा येणार आहे. अशाच आपल्याला खूप साऱ्या पालख्या आज आपल्याला पाहायला भेटणार आहेत असं वाटत आहे. सो आता आपली जर्नी चालू करूया, मजा येणार आहे आज राईडला. मित्रांनो, ही आहे आजच्या दिवसाची तिसरी पालखी. आता पालखीचं रथ या साईडला आहेत आणि लोक त्या साईडला चालत आहेत. तर हे सेफ्टीसाठी असतं, कारण समोरून येणाऱ्या गाड्या त्या आपल्याला दिसल्या पाहिजे, त्यासाठी सहजासहजी पालखी जे ते पदयात्री असतात हे करतात. आता ही पाचवी पालखी मित्रांनो पुढे आहे. आज खरंच मला अपेक्षा नव्हती की एवढ्या पालख्या आपल्याला आज इकडे पाहायला भेटणार आहेत. खूप जास्त पालख्या आज इकडे मित्रांनो रस्त्यावरती एवढ्याशा भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर ही आता आहे पुढे अजून एक सहावी पालखी. तर 6 पालख्या मित्रांनो, अजून आपण कसारा घाटही पोहोचलो नाही आहोत. कसाराला जायला आपल्याला थोडासा वेळ आहे अजून. ही खूप जास्त पालखी आणि आज आहेत, तर एकंदरीत खूप चांगला एक पॉझिटिव्ह वाईब ऑरा भेटत आहे. ही सातवी पालखी, 7 पालख्या मित्रांनो एवढ्या वेळेमध्ये आपल्याला बघायला भेटल्या. खूप प्रसन्न वाटत आहे आणि आज म्हणजे ओव्हरऑल जर्नी खूप चांगली आहे. म्हणजे असं आज साक्षात म्हणजे असं आपण कुठेतरी चांगलं होत आहे असं एक ओव्हरऑल अनुभव येत आहे.
तो हम तो श्रीराम के भक्त हैं, जो सीना ठोक के बोलते हैं.
काय मग मित्रांनो, कसा वाटला हा डायलॉग? तर पूर्ण देशामध्ये आता एक चांगलं वातावरण आहे, श्रीराम मंदिर आपलं तयार झालेलं आहे. आता मित्रांनो जाऊया, एक ब्रेक घेऊया, कारण आता कसारा घाट लागेल आणि त्यानंतर पुढे मग आपला हायवे संपून घाट सेक्शन चालू होणार आहे घोटीचा.
नमस्कार मित्रांनो, तर जस्ट आता कसाराच्या आधी मी जस्ट एक ब्रेक घेतला आहे. सकाळचे 9:15 झाले आहे. एक्सपेक्टेड रुटीनपेक्षा मी खूप मागे आहे. आणि आता मित्रांनो, हे जे हॉटेल तुम्ही माझ्या आता मागे बघत आहात, तर हे हॉटेल मित्रांनो, जे इथे पालख्या येतात त्या पालख्यांमध्ये हा हॉटेल खूप जास्त फेमस आहे. इथे पालखीवाल्यांसाठी चांगली सोय असते. आणि इथे बाजूला जे हे आपलं पेट्रोल पंप आहे, इथे रात्रीचे बरेचसे पालखी स्थायी असतात. आणि आज मित्रांनो मी खरंच सांगतो, एवढ्या पालख्या आज मला ऑन the way इकडे पाहायला भेटल्या की आज खरंच म्हणजे आज शिर्डीला येताना असं कुठेतरी वाटलं की प्रत्यक्ष बाबा आपल्यासोबत म्हणजे कुठेतरी शिर्डीला येत आहेत. म्हणजे बाबा असल्याचा जाणीव आला आज एवढ्या पालख्या. म्हणजे आता मी 100 किलोमीटरची जर्नी माझी कव्हर केली आहे आणि 100 किलोमीटरमध्ये प्रत्येक 1-2 किलोमीटर सोडले तर पालख्या होत्या, एवढ्या पालख्या होत्या. आणि खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या, काही साईबाबांच्या आता मोठमोठ्या मूर्त्या होत्या, तर काही पालख्या होत्या, तर खूप वेगवेगळ्या पदयात्रा शिर्डीला येणाऱ्या पाहायला भेटल्या. तर आता खरंच खूप उशीर झालाय. शिर्डीला माझं 11चं चेकिंग होतं, तर पाहू आता शिर्डीला जायपर्यंत किती वाजणार आहेत ते. सो आता आपला लास्ट स्टॉप शिर्डी, होपफुली मध्ये कुठे थांबायला न लागो. आणि आता जे एकूण डिस्टन्स मला आता कव्हर करायचं इथून शिर्डी I think around 150 kilometre आहे. सो एक्सपेक्टेड वेळ आहे अराउंड 4 तास तरी लागेल. So let's see.
मग मित्रांनो, कसं वाटलं हे कसारा घाटाचं फास्ट फुटेज? मित्रांनो, घाटामध्ये मला जवळजवळ 3 पालख्या पाहायला भेटल्या. तर आज खरंच खूप जास्त पालख्या आपण पाहिल्या आहेत. आणि आता पुढे आपण जाणार आहोत घोटी मार्गे. तर कसारा घाट जेव्हा आपण उतरतो त्याच्या 10 का 11 किलोमीटर नंतर एक राईट टर्न आहे घोटीसाठी, तो सिन्नरला जाऊन पुढे कनेक्ट करतो. आणि त्या मार्गावर सुद्धा आपल्याला मित्रांनो खूपशे पालखीच बघायला भेटणार आहे शिर्डीला जाणार आहे, कारण जे पालखी आहेत पदयात्री ते त्याच मार्गाने जात असतात. तर आता पुढेही आपल्याला भरपूर पालख्यांचा आनंद घ्यायला भेटणार आहे. सो आता आपली जर्नी कंटिन्यू करूया. Let's go.
ओम साईराम. अजून एक पालखी मित्रांनो पाहायला भेटली. आजची ही जर्नी मित्रांनो खरंच रेकॉर्ड करण्यासारखीच आहे. म्हणजे यूट्यूबवर तर आहेच, पण ही जर्नी खरंच रेकॉर्ड झाली आणि ही जर्नी अविस्मरणीय आहे. कारण शिर्डीला जाताना एवढे पालखी आपल्याला भेटणे म्हणजे प्रत्यक्ष बाबाच आपल्यासोबत कुठेतरी शिर्डीला येत आहे वारंवार एक असा भास होत आहे. ओव्हरऑल खूप चांगला आणि पॉझिटिव्ह ओरा आज आहे माझ्यासोबत शिर्डीला जाताना. आणि असंच बाबांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती राहो, सगळ्यांवरती कृपादृष्टी राहो आणि हा नवं वर्ष आपल्या सगळ्यांचा खूप चांगला जावो अशीच बाबांच्या चरणी इच्छा आहे. सो आता आपली जर्नी कंटिन्यू करूया. Let's go. So मित्रांनो, आता ही पालखी मला एका हॉटेलच्या शेजारी भेटली. म्हटलं आपणही एक छोटासा ब्रेक घेऊ आणि पालखीचे दर्शनही घेऊ. ही खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो साईबाबांची. अशी बैठक आपल्याला सहजासहजी मुंबईमध्ये पाहायला भेटत नाही. खूप चांगली बैठक आहे आणि पोशाखही फार चांगला वाटत आहे. फेटा घातला आहे साईबाबांना. आणि ह्यांची मित्रांनो या गावाची ही पालखी आहे जी तिकडे आता ठेवली आहे. तर ही जी पालखी आहे मित्रांनो ही फार लांब नाही आले. हे I think हे 50 किलोमीटर वगैरेच आले आहे. आज पहिलाच दिवस आहे ह्यांचा पालखीचा. आणि इकडनं शिर्डी आता फक्त 60 किलोमीटर आहे. तर आपल्यालाही फक्त एक तासभर लागेल शिर्डीला पोहोचायला. सो आता पटकन जाऊ शिर्डीला, कारण आता एवढे पालखी पाहिल्यावरती मलाही शिर्डीला जायची खूप आतुरता झाली आहे.
त्यांचा व्हिडिओ काढला मी.
नमस्कार मित्रांनो, फायनली आता आपण शिर्डीला पोहोचलो आहोत. तर माझा आता इथे संस्थांच्या रूममध्ये आहे. खरंच शिर्डीमध्ये हेच परवडतं, 150 ते 200 रुपये प्रति दिवसाला रूम पडते. तर इथे यायचं असेल तर हे नक्की करा. आणि पण इथे यायचं असेल तर तुम्हाला ॲडव्हान्स बुकिंग करावं लागतं, कारण सध्या शिर्डीमध्ये ऑल सीझन तुम्ही कधी या, हे संस्थांचे रूम हे प्री बुकच असतात. काही त्यांचा कोटा असतो तो त्यांनी त्या दिवसासाठी राखीव ठेवला असतो, पण तो कोटा सकाळी 9-9:30च्या दरम्यान भरतो. तर आता मी जाऊन तिथे चेक इन करणार आहे. सो आता चेक इन करूया, फ्रेश होऊया आणि दर्शनाला. सो मित्रांनो, जर्नी पण चांगली झाली आतापर्यंतची. घोटीवाला रोड ओव्हरऑल चांगला होता. शेवटचे जे 50 किलोमीटर होते रस्ता खरंच खूप चांगला होता, मजा आली राईड करायला. सो आता ते आमच्या मॅडम आहेत. सो आता जाऊन पटकन चेक इन करूया. शिर्डीला जेव्हा आपण येतो तेव्हा 5 अशी जागा आहेत जे आपण व्हिजिट केल्याशिवाय किंवा तिथे भेट दिल्याशिवाय शिर्डीची यात्रा ही पूर्ण नाही होत. तरी 5 जागा तुम्हाला माहिती आहे का? आणि जे आपण साईबाबांचं समाधी मंदिर जातो तर समाधी मंदिर ह्या 5 लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती येतो.